का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा सोडिले घरदार, मोडिला संसार, हा जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा सोडिले घरदार, मोडिला संसार, जीव वेडा झाला. का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा राहीन उपवासी, धरिल एकादशी, जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा राहीन उपवासी, करीन एकादशी, जीव वेडा झाला. तुझ्यासाठी देवा राहीन उपवासी, करीन एकादशी, जीव वेडा झाला. का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला. जनी मने देवा होईन मी दासी, जनी मने देवा होईल मी दासी, राहीन चरणापाशी, जीव वेडा झाला. जनी मने देवा होईल तुझी दासी, राहीन चरणापाशी, जीव वेडा झाला. का रे देवा उशीर लाविला, तुझ्यासाठी जीव वेडा झाला. तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला. तुझ्यासाठी हा जीव वेडा झाला. धन्यवाद.